नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने माझी लाडकी बहीण ही योजना महिलांच्या फायद्यासाठी सुरू केलेली आहे, ज्याद्वारे त्यांना आर्थिक मदत केली जाते. तुम्हाला आम्ही तुम्हाला माझी लाडकी बहीण योजना D B T Status कसे चेक करायचं याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहोत. यामध्ये या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावे. महिलांना कोणत्याही प्रकारच्या गैरसोयी सोयीला सामोरे जावे लागू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने या योजनेच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी ऑनलाईन सुविधाही सुरू केलेल्या आहेत. तुम्ही या योजनेत अर्ज केला असेल तर लगेच तुमच्या अर्जाचं स्टेटस काय आहे ते तुम्ही तपासू शकता. त्यामुळे तुम्हाला नेमके किती पैसे मिळणार आहेत याची खात्री करून घेता येईल. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपयाची आर्थिक मदत मिळेल, जी डीबीटीद्वारे थेट तुमच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. आता लाभार्थी महिलांना प्रत्येकी तीन हजार रुपयाचे दोन हप्ते बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महिला घरी बसून या मिळणाऱ्या पैशाचं नेमकं स्टेटस काय आहे हे त्यांच्या मोबाईल फोनवरून ऑनलाईन तपासू शकतात. तर महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपयाची आर्थिक मदत दिली जाईल. ही रक्कम डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाणार आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येकी दीड हजार रुपयाचे दोन हप्ते म्हणून एकूण तीन हजार रुपये हे लवकरच लाभार्थी महिलाच्या बँक खात्यात कोणत्याही विलंब न करता सतरा तारखेपर्यंत जमा करण्यात येणार आहेत. ही रक्कम रक्षाबंधनाच्या आधी त्यांच्या खात्यात हस्तांतरित केली जाणार आहे, ज्याचं स्टेटस महिला ऑनलाईन पाहू शकतात. तर माझी लाडकी बहीण योजना डीबीटी स्टेटस कसं चेक करायचं ते बघू. जर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमचं पेमेंट स्टेटस तपासायचं असेल तर तुम्हाला खाली दिलेल्या माहितीनुसार चेक करता येईल. तर तुमचे बँक खाते आधारला लिंक करण्यापूर्वी आपण आपले बँक खाते आधारला लिंक केलेले आहे का ते ऑनलाईन तपासा तपासू. यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये you I D A आयच्या अधिकृत वेबसाईटला द्यायचं भेट द्यायची आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिली जाईल, त्यावर जाऊन तुम्ही वरील यू आय डीची अधिकृत वेबसाईट ओपन करून तुम्हाला त्यावर लॉग इन या बटनावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर तुमचा बारा अंकी आधार क्रमांक टाकायचा आहे, कॅप्चर कोड टाकायचा आहे व सेंड ओ टी पी या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नंतर रजिस्टर मोबाईल नंबरवर जो ओ टी पी नंबर येईल तो O T P log in ऑप्शनवर क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लॉग इन केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. आता इथे आपण आप पाहू शकता, "Congratulation, your Aadhaar bank mapping has been done" असा मेसेज दिसत असेल व बँक बँक सीडिंग स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह दिसत असेल, म्हणजेच बँक खाते तुमचे आधार लिंक आधार नंबरला लिंक केलेले आहे.
तर जर तुमचे बँक खाते आधार सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह दिसत नसेल तर तुम्हाला बँक खाते आधार नंबरला लिंक करणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ऑनलाईन किंवा ऑफलाईन प्रोसेसद्वारे तुम्ही बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह करू शकता. तर ते कसं करायचं आपण या मोबाईलवर बघणार आहोत. तर बँक खाते आधार नंबरला ऑनलाईन लिंक करण्याची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला सर्वप्रथम विविध सरकारी योजनाद्वारे प्रदान केलेले थेट लाभ हस्तांतरण डी बी टी प्राप्त करण्यासाठी आधार सीडिंग आवश्यक आहे. आधार सीडिंगची प्रक्रिया पहा खालीलप्रमाणे बघू. आपले बँक खाते आधार नंबरला ऑनलाईन लिंक करण्यासाठी खालील National Payment Corporation of इंडियाच्या अधिक वेबसाईटला भेट द्या, म्हणजे W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटला तुम्ही या वेबसाईटवरती जा. तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि त्या पोर्टलवर गेल्यानंतर तुम्हाला कस्टमर टॅबवर क्लिक करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला भारत आधार सीडिंग हा ऑप्शन दिसेल. त्यावर इनेबल पर्यायावर क्लिक करून रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग फॉर्ममध्ये आधार नंबर, बँकेचे नाव, सीडिंग टाईप, बँक खाता नंबर व कॅप्चर कोड टाकून आधार सीडिंग क करू शकता. तर ही आहे, तुम्ही आधार सीडिंग करू शकता. तर बँक खाते आधार नंबरला ऑफलाईन लिंक करण्यासाठी तुम्हाला जी प्रोसेस आहे ती आपले बँक खाते आधार नंबरला ऑफलाईन लिंक करण्यासाठी ग्राहकाने ज्या बँकेच्या शाखेत खाते आहे तिथे भेट द्यावी आणि रीतसर भरलेली संमती फॉर्म सबमिट करावा. बँकेचे अधिकारी फॉर्म तपशील, दस्तावेज आणि स्वाक्षरीवर आधारित ग्राहकाची सत्यता पडताळल्यानंतर आधार सीडिंग संमती फॉर्म स्वीकारतील आणि ग्राहकाला पोचपावती देतील. बँकेने अधिकारी नंतर आधार क्रमांक ग्राहकाच्या खात्याशी.